नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कराड. आवक आहे नव्याण्णव क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर. आवक आहे चौदा हजार तीनशे एकोणतीस क्विंटल, किमान दर शंभर रुपये, कमाल दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती बारामती. आवक आहे तीनशे त्र्याण्णव क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर दोन हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती जळगाव. आवक आहे पाचशे बावीस क्विंटल, किमान दर सातशे पन्नास रुपये, कमाल दर दोन हजार पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती धाराशिव. आवक आहे बावीस क्विंटल, किमान दर एक हजार चारशे रुपये, कमाल दर दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती साक्री. आवक आहे दोन हजार दोनशे पन्नास क्विंटल, किमान दर एक हजार शंभर रुपये, कमाल दर दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये.